मिरज. मिरजला शेवटी आम्हाला न्यायला लागल्यात लोक. आता मिरजला का नेत्यात आणि काय झाल्यावर मिरजला नेत्यात हे काय आपल्या कोल्हापूरकरांना सांगायची काय आवश्यकता नाही. मला वाटते ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि ऑल इंडियामध्ये माहित असेल की मिरजला कधी नेत्यात. माझ्यासोबत आहे सोनिया आणि आज सोलो ट्रॅव्हलिंग काही नाही आहे, सोनिया आहे आपल्यासोबत आणि आम्ही चाललेलो आहे. कुठे चाललोय का?
किलो मला तिथं भरती करायला न्यायला लागलं.
हा, आता तुम्ही म्हणाल की आमच्यातलं पुढं कोण झालंय.
पण मी किलोला भरती करून येणार आहे हे मात्र लक्षात ठेवा.
ठीक आहे, आता ऐका, पुढे इथून पुढे येणाऱ्या ब्लॉग मध्ये मी दिसणार नाही तुम्हाला, कारण मी तिथं आता
फक्त आणि फक्त मीच दिसणार आहे.
हा
त्यामुळे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा दिसणार नाही खरोखर, कारण का मी खोळ्यांच्या हॉस्पिटलमध्ये मला आता जावं लागणार आहे. शेवटी मला
किलो पण एक व्हिडिओ मी दाखवतो तुम्हाला, तो कशा स्थितीत आहे, त्याला व्यवस्थित ठेवतो, काही काळजी करू नका.
तुमच्याकडून मिळणारा जो सपोर्ट आहे तो मिळत राहू दे. आणि अदरवाईज दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती की संक्रांतीनिमित्त आमचे व्हिडिओ आले नव्हते, कारण आम्ही थोडंसं बाहेर फॅमिली फंक्शनमध्ये अडकलेलो होतो, त्यामुळं कुठलाही व्हिडिओ आमचे आलेले नाहीत. पण आता जे नेक्स्ट टाईम येणारे जे व्हिडिओ आहेत इथून पुढं कंटिन्यू येत राहतील. आणि दुसरी एक इम्पॉर्टंट थिंग, आता आम्ही चाललो आहे मिरजला. आता मिरजला कृपामय हॉस्पिटल खोळ्यांचं जे आहे तिथं नाही चाललेलो, त्यामुळं तुम्ही काही जास्त विचार करू नका की आता KD हा शेवटचा व्हिडिओ. ॲक्च्युली कॅमेरा धरून धरून मला खूळ लागले आणि नेऊन टाकायलाच पाहिजे मला पण.
सबस्क्राईब केलेलं नाही म्हणून गेला पुढं.
आणि आज मिरजला आम्ही चाललोय, पण आमच्याकडं ना आज कार आहे ना बाईक आहे, आम्ही चाललोय एस टी महामंडळाच्या बसनं. त्याच्यानं जाण्याचं रिझन पण सांगतो, जरा ह्याच्यातून जायचं होतं आणि ह्याच्यातून जायला किती वेळ लागतोय, तिकीट किती आहे हे पण तुम्हाला सांगतो. आता बसलोय, किती वाजलेले, किती वाजले?
बारा वाजून बावन्न.
बारा वाजून बावन्न मिनिटांनी आम्ही एस टी आमची सुटली आहे कोल्हापूरच्या एस टी स्टँडमधून. मिरजला किती वाजता पोहोचते बघूया, सांगतो. आणि तिकीट किती रुपये आहे. त्यानंतर तुम्हाला काय हाफ तिकीट आहे? हां, सोनीला हाफ तिकीट आहे, सोनी असल्यामुळे हाफ तिकीट आहे. मला हाफ तिकीट नाही आहे, मला फुल तिकिटाचे पैसे देऊन जावे लागणार आहेत. आणि लवकरच मला वाटते पुढच्या येणाऱ्या आठ ते दहा दहा दिवसामध्ये आपला विजापूरचा ब्लॉग येणार आहे. आणि विजापूरचा ब्लॉग बघण्यासाठी कोण कोण इच्छुक आहेत किंवा तयार असतील त्यांनी पटकन आता चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. विजापूरचा ब्लॉग बघायचा आहे तुम्ही फक्त सोनीसोबत, कारण सोलो ट्रॅव्हलिंग करणार आहे सोनी. विजापूरचा ब्लॉग तुम्हाला दाखवण्यासाठी विजापूरची काही ठिकाणं गोलमोल वगैरे सगळं बऱ्याच काही सगळ्या गोष्टी तुम्हाला सोनी तिथं दाखवणार आहे.
आणि आता कंडक्टर अजून आपल्याजवळ यायचे आहेत. तिकीट किती रुपये आहे मला काही माहीत नाही. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतो. तुम्ही राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत. आणि जर चॅनलला नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ बघत राहा माझ्यासोबत.